कट्ट्याचा आज 100वा शतक महोत्सव आहे आणि माझ्यासोबत आहेत जे नगर रोड कट्ट्याचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्रजी खांदवे. सर, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
ही संकल्पना आमचे काही पत्रकार मित्र आहेत. खरं तर ही संकल्पना पहिली आम्हाला त्या पत्रकारांकडनं कळाले की आपण एक व्यासपीठ तयार करू. सगळे आपल्या पक्षाचे लोक, मोठे उद्योगपती, पत्रकार, वकील, डॉक्टर, इंजिनियर ह्या लोकांना आपण एकत्र करून एक व्यासपीठ निर्माण करू आणि त्या व्यासपीठाचा समाजासाठी उपयोग होईल अशा भावनेने आम्ही ही कल्पना मांडली आणि ती अंमलात आणली आणि आज तो 100वा कट्टा होतो आहे, याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विशेष अभिमान आहे.
आता 100वा जे शतक महोत्सव तुम्ही साजरा करताय, पण ह्या ज्या जे म्हणजे जे अजेंडा घेऊन तुम्ही हे कट्टा सुरू केला होता त्याचा काही बेनिफिट होताना दिसला का तुम्हाला या 100 ह्याच्यामध्ये?
हो, आम्ही या मतदारसंघ या ठिकाणी मदत केली. विमाननगरमध्ये नगर रोडमध्ये ट्रॅफिकचा प्रश्न होता, तिथे आम्ही शासनाचं लक्ष केंद्रित केलं. कचऱ्याचा प्रश्न होता, तिथे आम्ही लक्ष केंद्रित केलं. ॲम्युनिटी स्पेसच्या जागेचा उपयोग व्हावा, तिथे आम्ही लक्ष केंद्रित केलं. आमचे त्यावेळचे सगळे, आमचा रियाज असेल, महेंद्र गलांडे असतील, शिंदे सरकार असतील, राहुल भैया असतील, अनवरजी असतील, हे सगळे आम्ही ह्या कट्ट्यामध्ये एकत्रित वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहोत, पण खूप चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे.
साधारण किती लोक आहेत या कट्ट्यामध्ये?
साधारण सगळे आम्ही 30-35 जण आहोत. पत्रकारांची संख्यासुद्धा या मतदारसंघामध्ये त्यामध्ये लक्षणीय आहे.
आपली एक वैचारिक बैठक या ठिकाणी झाली पाहिजे, संवाद वाढला पाहिजे. त्यासाठी आम्ही नगर रोड कट्टा या ठिकाणी स्थापन केला. यामध्ये राजकीय, डॉक्टर, सामाजिक अधिकारी असे वेगवेगळे पत्रकार, वेगवेगळ्या क्षेत्रातले आम्ही 30 ते 40 जणांचा ग्रुप या ठिकाणी दुसरा आणि चौथ्या शनिवारी आम्ही एकत्र यायला लागलो. त्यानंतर पुण्यातले अनेक मान्यवर, सगळ्या पक्षाचे शहराध्यक्ष, महापौर, खासदार, राजकीय क्षेत्रात सोडून आम्ही डॉक्टर, वकील, महाराष्ट्र सरकारचे अधिकारी.
आत्ताच तुम्ही राजकीय क्षेत्रातली म्हणलात ना?
हो, राजकीय क्षेत्रात महापौर, खासदार म्हणजे चंद्रकांत पाटील, हर्षवर्धन पाटील, पुणे शहराचे सर्व शहराध्यक्ष ह्या कट्ट्यावरती येऊन गेले. त्यानंतर महेश झगडे, शेखर गायकवाड, कृष्णमाका सर, हरी नरके, कुमार सप्तर्षी असे अनेक नावं सांगता येईल. 150 या ठिकाणी मान्यवर या ठिकाणी येऊन गेले. त्यामुळं हा कट्टा आमचा नुसता संवादापुरता न राहता वेगळ्या ठिकाणी पुणे शहरामध्ये एक वेगळी उंची या कट्ट्याची झाली. आणि या 100व्या कट्ट्यासाठी सर्व पुणे शहरातील आणि या भागातील नागरिक तसेच बरेच अधिकाऱ्यांना यायची इच्छा होती, तर आम्ही हा 100वा कट्टा दिवाळी फराळाच्या निमित्त या ठिकाणी आयोजित केला. आणि या कट्ट्याचं रूपांतर भविष्यामध्ये आम्ही नगर क्लब म्हणून या ठिकाणी ज्यांना ज्यांना यायचं आहे 100 ते 150 सॅटर्डे क्लब जसं पुण्यात चालतो तसंच नगर रोड क्लबची संकल्पना आम्ही या ठिकाणी आणली. भविष्यामध्ये आम्ही या ठिकाणी या कट्ट्याचं रूपांतर क्लबमध्ये करणार आहोत. आणि वेगवेगळ्या समस्या असतील, काही नागरिकांच्या गरजा असतात, त्यासाठी सर्वपक्षीय पत्रकार, अधिकारी आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी काम करतोय आणि ही चळवळ पुढे चालू ठेवणार आहोत.
आता या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत उबाठा शिवसेना गटाचे शहर अध्यक्ष संजयजी मोरे. कसं वाटतं या कार्यक्रमाला येऊन? एक अनोखा उपक्रम इथे राबवला जातो.
नक्कीच माझे मित्र नितीनजी भुजबळ असतील, शिंदे सरकार असतील, त्यांचे अनेक सहकारी असतील, यांनी मागच्या 5-7 वर्षापूर्वी नगर रोड कट्टा म्हणून चालू केला. त्या कट्ट्याच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रातील सर्व मंडळी असतील, राजकीय क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील, उद्योजक असतील, मग तुमच्या पत्रकार बांधव असतील, विद्यार्थी असतील, या सर्वांचे प्रश्न एकत्रित करून एकमेकांच्या सहकार्यानं एकमेकांना कशी मदत होईल हे माध्यम ठेवून, हा विचार ठेवून कायमच राजकीय भांडणं होत असतात, त्यातनं हेवेदावे होत असतात. ते हेवेदावे भांडण होण्यापेक्षा आपण सगळेच एकत्र आलो आणि सगळ्यांचेच प्रश्न एकमेकांच्या सहकार्याने सोडवले तर सामाजिक सलोखा टिकेल या उद्देशानं एकत्र आले. त्यांचा परिवार फार मोठा झाला, यातनं संबंध निर्माण झाले, प्रत्येक क्षेत्रातला नागरिक जोडला गेला, भागातले सर्वसामान्य माणूस त्यांच्याकडे आला आणि तुमच्या ह्या ओळखीची लोकं आहेत तर माझं हे काम त्यांच्याकडनं होईल का, अशी एक साखळी निर्माण झाली आणि अशी साखळी या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या लोकांची झाली. मी म्हणेन अशाच प्रकारचे कट्टे पुणे शहरामध्ये नव्हे संपूर्ण महाराष्ट्राभर, देशभर व्हावेत, जेणेकरून आपला सामाजिक सलोखा असेल, राजकीय सलोखा असेल, प्रत्येक क्षेत्रातला सलोखा असेल, हा निर्माण होईल आणि तो एकमेकांना जोडला जाऊन आपलं नातं तयार होईल. मग त्यातनं निर्माण होणारी प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह होण्यासाठी मदत होती आहे. म्हणून ह्या कट्ट्याच्या माध्यमातून मी सर्वांना शुभेच्छा देईन. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर 100वा कट्टा दिवाळी फराळ म्हणून त्यांनी आयोजित केला, त्याबद्दल मनापासून त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांना या पुढच्या त्यांच्या या सर्व कामासाठी शुभेच्छा देतो.
वेगवेगळ्या मताची लोकं आहेत, विभिन्न विभिन्न मताची लोकं आपल्या ह्या म्हणजे सभासद म्हणून कट्ट्यामध्ये आहेत. कधी म्हणजे असं काही क्लॅशेस वगैरे झालेत का कधी?
आणि आमचा हा कट्टा जेव्हा आम्ही चालू केला तर जे सर्व मित्रमंडळी, ज्या ज्या पक्षाचे राजकीय मित्रमंडळी होती त्यांना सर्वांना एक करून आमचा हा कट्टा चालू झाला. याच्यामुळं क्लॅशेसचा काही संबंधच येत नाही. जे क्लॅशेस होते ते दूर झाले. जे क्लॅशेस आम्ही वाटत होतं असं वेगळ्या वेगळ्या पक्षात आहे बाबा मी तुझं तोंड नाही बघणार, तू माझं नाही बघणार, तर आम्ही हो कट्टा चालू केल्यानंतर आम्ही सर्व एक मित्र एक फळी कशी तयार होती तशी आमची फळी तयार झाली, जशी क्रिकेटची टीम असते तशी.
नक्की. नगर रोड कट्ट्याचं पुढचा अजेंडा काय आहे?
नगर रोड कट्ट्याचा पुढचा अजेंडा, आम्ही सर्व सामाजिक काम करतो. गोरगरिबांना मदत असेल किंवा आता आमचा महेंद्र गलांडे आहे तो कंटिन्यू मदत करत असतो. आमच्या पूर्ण कट्ट्याची टीम वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सर्व गोरगरिबांना ज्यांना ज्यांना गरज आहे त्या पद्धतीची मदत करत असती. आता जिथं पावसाळा आता खूप झाला तर शेतकऱ्यांना आमच्या कट्ट्याच्या वतीनं, आमच्या सर्व मित्रांच्या वतीनं मदत झालेली आहे पूर्ण. पण आम्ही असं दाखवत नाही की कट्ट्याने केलं.
म्हणजे एकंदरीत प्रत्येक डिपार्टमेंटची लोकं, म्हणजे जसे डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत, सामाजिक कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, यांना घेऊन हा नगर रोड कट्टाची स्थापना करण्यात आली आणि ह्याच्या माध्यमातून वेगवेगळे समाजोपयोगी कार्य होत असतात आणि हाच आदर्श पुण्यात नव्हे तर महाराष्ट्रातील इतर संघटनांनी घ्यावा असं मी टाइम्स ऑफ पुणेच्या माध्यमातून आवाहन करतो. Times of Pune camera person Sneha कुलकर्णीसह मी सतीश राठोड, धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.